म्हणजे मी विचार केला की मला असं राईट टर्न दाखवत होता ना, तर मला ॲक्च्युली रोड क्रॉस करायचा आहे आणि मी टेन्शनमध्ये आहे की दुबईसारखं इकडे फाईन वगैरे लावतील आणि कोण दिसत पण नाही रस्त्यावर माणसं. तर का मी माणसाला थांबलो. मी एक मिनिट, मैं बोली हिंदी, उसने हाँ हिंदी. मैं बोली मुझे ना वो रोड क्रॉस करना है तो मैं कैसे करूँ? तर तो बोला कि ये जब भी लाइट रुकेगा ना तभी आप जा सकते हैं, अदरवाइज पुलिस आपको फाईन मारेगा. तर अ, मी काय केलं, मी लाईट थांबायच्या तिकडे थांबली, पण तिकडे सिग्नलच नव्हता. मग मी मला ना एक मेडिकल स्टोअर दिसलं, जिकडे मी गेली मेडिकल स्टोअरच्या इकडे आतमध्ये, तिकडे खूप सारे लोक होते. मग मी त्यांना बोलली की हिंदी हिंदी, मग कोणाला हिंदी येत होता. मग मी त्याला विचारलं की मी अ, कशी जाऊ, तर ते मला त्याने मला समजवलं की कसं जायचं आहे. मग तो बोला आपको जाना किधर है, where do you want to go, H and M shop. मग तो बोला you don't have to cross the road, you go straight and then there is a pedestrian walk, तिकडून तुला रोड क्रॉस करायचा. म्हणलं अरे काय इडियट आहे. तर सगळं झालं आणि त्या हिंदी माणसाशी मी रस्त्यावर बोलत होती ना, एक गाडी थांबली आणि काय काय तो बोलायला लागला. मग मी घाबरली, मी लगेच त्याला बाय केला त्या हिंदी माणसाला आणि फटाफट फटाफट पुढे गेली. तर आता मी ऑलमोस्ट दहा मिनटं चालली आहे. इकडे मला डंकिंग डोनट दिसले आणि इकडे आहे चीज केक फॅक्टरी आणि अं, मजा येते. असं काहीतरी करायला हवं लाईफमध्ये एक्साइटिंग. तर अं, तेच पप्पा जेव्हा व्लॉग बघतील ना, तर मला दोन गोष्टी ऐकवणार ते की तू एकटी का गेलीस, है ना. पण.